इसम नामे शुभम दत्तात्रय पवार व एकवीस वर्षे, राहणार जुनी लक्ष्मी चाळ, डोणगाव रोड, सोलापूर याच्या विरुद्ध सन दोन हजार सोळा व दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये या कालावधीमध्ये साथीदारासह घातक शस्त्र जवळ बाळगून नागरिकांना मारहाण करून दुखापत करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक बावीस बहात्तर दोन हजार चोवीस दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस अन्वये इसम नामे शुभम दत्तात्रय पवार व एकवीस वर्षे, राहणार जुनी लक्ष्मी चाळ, डोणगाव रोड, सोलापूर या सोलापूर जिल्हा व धारा व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षाकरिता नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर पुणे येथे सोडण्यात आलेले आहे.